चाळीसगाव तालुक्यातील कोंगानगर इथं पडून 3 जण ठार, 2 जण गंभीर जखमी. शेतात पेरणी करत असताना वीज पडल्यानं घडली घटना. लखन दिलीप पवार वयवर्ष 14 राहणार कोंगानगर, दशरथ उदल पवार वयवर्ष 24 राहणार कोंगानगर आणि समाधान प्रकाश राठोड वयवर्ष 9 राहणार जेहूर तालुका कन्नड जिल्हा छत्रपती संभाजीनगर हे 3 जण ठार. तर दिलीप उदल पवार वयवर्ष 35 व उदल गणपत पवार हे दोघे गंभीर जखमी. जखमींना तातडीनं चाळीसगाव येथील शासकीय रुग्णालयात करण्यात आले दाखल. सदर घटनेमुळे कोंगानगर गावावर पसरली शोककळा. चाळीसगाव तालुक्यातील कोंगानगर शिवारात वीज पडून 3 जण ठार झाले असून 2 जण गंभीर जखमी झालेत. लखन दिलीप पवार, दशरथ उदल पवार व समाधान प्रकाश राठोड असं मृतांची नावं असून दिलीप उदल पवार व उदल गणपत पवार हे दोघे जण गंभीर जखमी झालेत. दरम्यान जखमींना तातडीनं चाळीसगाव शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. घटनेची माहिती मिळताच आमदार मंगेश चव्हाण यांच्यासह प्रशासकीय अधिकारी शासकीय रुग्णालयात दाखल झाले असून या घटनेमुळे चाळीसगाव तालुक्यात मोठी खळबळ उडाली आहे.